नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत बुलेटिनमध्ये स्वागत करतो. सौगाते मोदी किटवर प्रकाश आंबेडकर यांचा हल्लाबोल. भाजपच्या मुस्लिम विरोधी भूमिकेवर सवाल. निवडणुकीत फतवा काढणाऱ्या मौलवींनी सौगाते मोदी किट घ्यावी की नाही यावर आपली भूमिका स्पष्ट करावी, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे प्रतिपादन. अचानक सौगाते मोदी किट वाटप करण्यात येतात तेव्हा शंका निर्माण होते, ॲडव्होकेट prakashambedkar. प्रत्येक दुःखात मुस्लिमांच्या सोबत उभे राहिलेल्यांना दुर्लक्ष करणारे मौलवी सौगते मोदी किटवर गप्प का? वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते तय्यब जफर यांचा सवाल. वंचित बहुजन आघाडीच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त हिंगोलीत मोफत आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे शहर व कोथरूड मतदारसंघात 2 शाखा व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. महावितरणने 29,000 पुणेकरांच्या लाईट मीटरचे कनेक्शन कापलं. जम्मू काश्मीरमध्ये कर्तव्य बजावताना संगमनेरचे सुपुत्र रामदास बडे यांना वीरमरण. अंत्यदर्शनावेळी मुलाचा जय हिंदचा नारा भावूक करणारा. उत्तर प्रदेशमध्ये सरकारी पुनर्वसन केंद्रात अन्न विषबाधेमुळे 4 मुलांचा तडफडून मृत्यू, 20 जणांची प्रकृती चिंताजनक. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत बुलेटिन. धन्यवाद.